दुःख आणि त्रास संपत नसेल तर सुरू करा हे 7 उपाय. नंबर 1, रोज कापूर जाळायला सुरुवात करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये तिन्ही सांजेला देवाची आरती करताना कापराची वडी जाळायला पाहिजे आणि घरातील सर्वांनी ती आरती घेतली पाहिजे. रात्री झोपण्यापूर्वी कापूर रोज जाळावा, यामुळे दुःख आणि त्रास कमी होतो. नंबर 2, रोज हनुमान चालिसा वाचायला सुरुवात करा. रोज तिन्ही सांजेला देवाला दिवा व अगरबत्ती लावल्यानंतर मनापासून आणि शांतीपूर्वक हनुमान चालिसा वाचा. यामुळे आपल्यावर बजरंग बलीची कृपा राहील व आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व बाधा दूर होतील. नंबर 3, नारळ उतरवून टाकणे. घरातल्या एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून 11 वेळा उतरवून घ्या आणि एखाद्या देवस्थानाच्या पवित्र अग्निकुंडातील अग्नीत जाळून टाका. हा उपाय 5 शनिवारी करा. हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवर अचानक आलेले संकट दूर होते. नंबर 4, गाय, कुत्रा, मुंग्या आणि पक्ष्यांना अन्न पाणी दिले पाहिजे. झाडे, गाय, कुत्रा, पक्षी उपाशी राहू नयेत. गरजू व्यक्तींना अन्न आणि पाणी दिले तर त्यांच्या तृप्त झालेल्या मनाचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. या अन्नदानाला वेदाच्या पंचायतनातील एक विश्वदेव आणि यज्ञकर्म म्हटले जाते. हे सगळ्यात मोठे पुण्य मानले जाते. ते केल्यामुळे व्यक्ती सर्व दुःखातून आणि त्रासातून मुक्त होते. नंबर 5, कालिका मातेला क्षमा मागा. जर तुम्हाला मानसिक त्रास आणि ताण किंवा एखादे संकट आले असेल तर शुक्रवारी माता कालिका देवीच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून जाणते अजाणतेपणे झालेल्या सर्व पापांचे क्षमा मागा. असे 5 शुक्रवार करा. तुमची सर्व दुःख संकटे दूर होतील. नंबर 6, जल अर्पण करा. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यात लाल चंदन मिसळा आणि तो तांब्या रात्रभर आपल्या उशापाशी ठेवा. ते रात्रभर तिथेच ठेवा. सकाळी उठल्यावर पहिल्यांदा तो तांब्या उचलून तुळशी मातेला अर्पण करा. 1.25 महिना हे कार्य चालू ठेवा. असे केल्याने तुमचे संकट दूर होतील. नंबर 7, सावली दान करा. शनिवारी एक कास्याचे भांडे घ्या, त्यात मोहरीचे तेल घ्या.
त्यात 1 रुपयाचा शिक्का टाका व त्या भांड्यात आपला चेहरा पहा व ते तेल भांड्यात सहित गरजू व्यक्तीला द्या, नाहीतर शनी मंदिरात ती वाटी ठेवून या. असे केल्याने काही दिवसात तुमचे संकट दूर होईल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.